ये मागे, मी सांगतो तुला.
नमस्कार मित्रांनो, मी Ramesh Parulekar यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता आम्ही परुळ्यामध्ये आलो आहोत. आमच्या गावचे सदस्य जे आमचे बंधू आहेत संजय धोंडू परुळेकर यांनी जे घर बांधले आहे त्याचा आता मी तुम्हाला होम टूर दाखवत आहोत.
काकाचा ब्लॉग चालू.
हां, चालू आहे. हा एंट्रन्स आहे.
तो पाणी ते सेट केलं.
हा हॉल, हा हॉल आहे.
हा, दोन्ही बेडरूम आहेत.
हा एक रूम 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 प्रशस्त आहे. हे किचन ना? पहिले हे किचन ना?
हो.
हा किचन.
हा बेडरूम, हा बेडरूम. गौरव, हा बघ, इकडे खजाना. हे पैसा सब इधर रखा.
हा एक बेडरूम.
तीन बेडरूम आहे.
हा, ते ते.
हा पैसा वेगळा बेडरूम.
हा वेगळा आहे.
दोन, तीन, तिसरा रूम.
इकडे बाथरूम.
कुठे बाथरूम?
हा, सांगितलं का बरं?
हा, ये ये हा.
हा बाथरूम.
तुझा टाका बोल.
हा स्पेशल बाथरूम आहे चेतनचा.
अच्छा, हा हा कुणाचा?
इकडे आंघोळ करायची, इकडे कपडे वगैरे
हा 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 कोण, हा माझा आहे बघ.
तो चेतनचाच आहे स्पेशल चेतन बाथरूम.
कमोड लावलेलं आहे.
हा कमोड.
कमोड आहे.
इकडे गर्दी असेल ना, वरती जायचं.
वरती टॉप आहे.
इकडे गर्दी असेल तर वरती पण आहे.
हा हा प्रशस्त आहे, हा मोठा आहे, हा मोठा आहे.
मस्त जागा आहे.
हा प्रशस्त आहे.
मस्त जागा.
हा प्रशस्त मोठा आहे.
मागे पण मस्त जागा.
हा मागे मस्त कशासाठी आहे सांग.
असंच काय कोण एखादा
कोणा बसायला
बसायला.
गप्पा मारला, गप्पा मारला खेळायला.
कोणाला वाटतं
बसायला. त्यांना पाणी प्यायची इच्छा असेल तर मागे पिऊ शकतात ना.
हे बा, आमची आमची जागा तिकडे आहे, तिकडे आहे, तिथे जागा आमची. ही बघ, इथे इथे इथे.
इथे मध्ये आहे का?
हा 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 आमची जागा आहे. वरचं बघूया. ह्याला बाहेरून एंट्री काय ठेवली. आता आपण वर चाललो आहोत.
बंद केलं होतं ते. काय केलं?
टेरेस.
ते हळूहळू करणार.
टेरेस मोठी आहे, म्हणजे एक बँकेट हॉल असतो तसा आहे.
वरती काय प्लॅन करायचं काय नाही.
वरती नंतर रूम केले तर
करणार ना, हे काय मी म्हणून म्हणलो ना.
टाकून ठेवले ते.
करून ठेवलं सगळं तू.
वरती पण दिलं आहे.
टॉयलेट बाथरूम आहे तिथे.
इकडे साधा आहे.
एक एक साधं इंडियन इंडियन.
हा, इंडियन इंडियन.
झाली तर वाळा बाहेर मागे जाईल.
हे बाबा, इकडे साधा का ठेवलेला?
काय?
अरे हे
असं.
त्यांच्या गुडघे दुखत नाही त्यांना बरं ना.
हा, ज्यांना पहिले इंग्लिश जमत नाही त्यांना हे इंडियन.
जोरात लागल्यावर असं मान टाकून.
अजूनच काय जमत नसेल, ओपन पाहिजे तर मागे वाळ आहे.
नॅचरल पाहिजे तिकडे.